गावचे शेतकरी अ, नंदकिशोरजी बोबडे हेही आपल्या अ, पिकांची अ, दुरवस्था बघून काय यांचं मत आहे आपण जाणून घेऊया.
आमची एवढीच विनंती आहे की एक एक झाड आम्ही पंचवीस पंचवीस रुपयाला रोप घेतलेलं आहे.
हं.
पंचवीस रुपये त्या रोपाचे आणि पन्नास रुपये जोपर्यंत खर्च, शंभर रुपये खर्च आला झाडाला.
हं.
आम्हाला एवढंच की सरकारनं काहीतरी याची आम्हाला द्यावं, नुकसान भरपाई काहीतरी आम्हाला मिळावं, हां विनंती आहे.
याची याची तात्काळ दखल घेऊन नुकसान भरपाई मिळावं अशी आपली अ, शेतकरी म्हणून एक आपली अ, विनंती आहे सरकारला.
हां, सगळ्या शेतकऱ्याची विनंती आहे सरकारला.
नमस्कार, मी किरण बोबडे. या आसमानी संकटामुळं आणि पाठीमागच्या सोयाबीन, हरभरा या या प्रमाणात कमी उत्पादन मिळणं आणि शेतकरी शे केळीसारख्या बागांना या चक्रीवादळामुळे नष्ट होणं, खरंच काय म्हणजे शेतकऱ्यांना करायचं काय आणि कोणाला भांडायचं? क शे खरं म्हणजे शासनानं आमच्याकडे बघायला पाहिजे आणि आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे आमच्यावर. अजिबात अजिबात नुकसान द्या, शंभर टक्के नुकसान भ भरपाई शासनानं आम्हाला द्यावी ही नम्र विनंती.
थांबा थांबा
नाही होय बघा.
हं. तर ही आहे अ, शेनीगाव आणि अर्धापूर परिसरातील शेतकऱ्यांची व्यथा. तर आपण बघत आहोत की <clears throat> जंगली पशु, अ, निसर्गाचा कोप, वाढती महागाई, अम, त्याला योग्य मिळत नसलेला बाजारभाव अशा अनेक अ, समस्याने हा शेतकरी इथे अ, कोसळून पडला आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांची काय <clears throat> मनोगत आहे आपण जाणूया. सद्यस्थितीमध्ये अ, भारतामध्ये लोकसभा निवडणूक ही चालू आहे आणि शेतकरी खरंच या सरकारवर किंवा अ, राज्यकर्त्यावर खुश आहे काय हे जाणून घेऊया. दत्तरामजी पाटील, आपण शेतकरी आहात, तर आता ही जे आपण शेतीचं नुकसान बघत आहे, भाव मिळत नाही, अ, खर्च खूप व्हायला लागलेला आहे, खताच्या किमती गगनाला भिडल्यात आणि ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटते? तुम्ही जे काही राज्यकर्ते आहेत सरकार यावर खुश आहेत काय?
नाही ना, नाही ना.
नाही.
अहो सगळे कोणी कर्मचारीच यायला पाहायला तयार नाही, काही नाही, कोणी नाही. सोशल मीडियावर द्यावा म्हणलं तर कोणीच यायला तयार नाही.
अच्छा, आज आपल्या सोशल मीडिया ग्लोबलने दखल घेतलेली आहे आपली की शासनावर अतिशय हे शेतकरी नाराज आहेत, कारण इथे आपल्या अशा नुकसान होऊ नये. शासन मागच्या वर्षी अशा पद्धतीचे नुकसान झालेले आहे परिसरात शेतकऱ्यांना, तर ही कुठली दखल घेत नाहीत असं इथं दिसते आहे.
झोपत नाही, एका एका झाडापाशी चार चार वेळेस जातो, हा त्या झाडाची पाहणी करतो आणि असं जर नुकसान झालं तर शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ आहे.
हं. बरोबर. तर आता बघत आहे की आपण ही सार्वत्रिक निवडणूक चालू आहे.
हा
अं, मोठे मोठे आव्हान केले जातात शेतकऱ्याला की आम्ही तुमचा बाजारभाव देऊ, नुकसान भरपाई देऊ, मदत करू तुम्हाला, परंतु काही कुठली मदत आतापर्यंत झालेली दिसत नाही, पोहोचत नाही.
काहीच आम्हाला पोहोचलं नाही आतापर्यंत. हा, कोणी येऊन बघितलं सुद्धा
तर
आता
नाही.
बघितलं
जवळपास पाच लाख रुपये नुकसान आहे सांग.
हा हा
पाच लाख रुपयाचे आपल्या या बागाचे नुकसान दिसत आहे.
हा
तर अ, हे जे आपल्यावर शेतकऱ्यावर जे अ, दुर्लक्ष होत आहे, जसं की आतापर्यंत खूप नुकसान झालेले, सातबारा कोरा करतो म्हणलं होतं सरकार, आतापर्यंत सातबाराही कोरा केला नाही किंवा अशा अनेक गोष्टीपासून आपण परेशान आहोत, मार्केटचा त्याला भाव भेटत नाही बरोबर, यावर तुम्ही स समाधान आहात काय?
नाही नाही नाही, आम्हाला सरकारनं काहीच दिलं नाही आतापर्यंत.
नाही.
नुसतंच आश्वासन दिलेले आहेत आम्हाला सरकारनं, हे करू ते करू.
बरं, तर आपण आता यावरला जे तुमचा आवाज शेतकऱ्यांसाठी जो कोणी उठविल तर तुम्ही त्यांच्या पाठीमागे राहाल की काय आता जे चालू आहे सर सत्तेमध्ये जे बसलेले आहेत त्यांच्या मागे राहाल?
नाही नाही, आम्ही जे आवाज कोणी उठेल त्याच्या पाठीमागं राहणार आम्ही.
बरं, तर हे आहे आपल्या शेतकऱ्यांचं मत की जे शेतकऱ्यांसाठी खरोखरच कोणी आवाज उचलील तर त्यांच्या पाठीमागे हे शेतकरी बांधव राहणार आहेत असं सेनीगावकऱ्यांचं या शेतकऱ्यांचं मत आपण
हो. हा, शेतकऱ्यासाठी जे कोणी आवाज उठेल आम्ही त्याच्या पाठीमागं राहणार.
अपक्ष का होईना,
बघतो.
हा.
अपक्षाला सुद्धा मतदान करणार आम्ही.
बरोबर आहे. अपक्ष आता आहे आपण की शेतकऱ्यांचा आवाज आपण वारंवार उठीत असतो आणि शेतकऱ्यांचा वाचा फोडीत असतो, तर त्यासाठी आपला हा शेतकऱ्यांचं असं मत आहे की आम्ही अपक्ष जे आहेत, आता मी गावातून शेनीमधून आहे अपक्ष आणि शेतीविषयक माझं कार्य आहे, अ, त्यानिमित्त मी शेतकऱ्यांचे वारंवार प्रश्न सोडवण्यासाठी झटत असतो. तर शेतकऱ्यांचा असा हा अपक्षांना पाठिंबा आहे असं इथं अ, बोलत आहेत शेतकरी. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो, मी आपला जे आवाज आहे तर हे अ, <clears throat> सरकार दरबारी पोहोचेल आणि आपल्या नुकसानीला आणि आपल्या होणाऱ्या त्रासाला वाचा फोडून तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी झगडत राहील, झुंजत राहील आणि तुम्हाला न्याय मिळवून देईल, हीच माझी इथे अ, दोन शब्द मांडतो. धन्यवाद. की सगळं.
हम्म.
बरं, एखादी हे का का चित्र हे का असे असे.